आवरत.
मनभक्ती भावन पूजितो आई तुला कापूर धूप आरती.
मोबाईल बंद करा, चला पुढे. तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो होतो एकविरेला आणि बघू शकता आमची गँग कुठं म्हटलं का गावाच्या अगोदर रेडी असते माणूस.
झोपलंच नाही.
झोपलेच नाही.
आतुरता.
ये लेट, सगळ्यात सगळ्यात लेट.
आतुरता जाण्याची.
पहिले आम्ही चहा घेतला नव्हता, तर आता आम्ही CNG पण भरले आणि आता चहा घ्यायला आले सगळी आवरत.
तुझं घेणार नव्हती.
मित्रांनो, आई माऊलीचा इथे स्केच काढलाय तुम्ही बघू शकता.
आणि आम्ही गाडी बसलेली.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहेत. आता आम्हाला गाडी पार्किंगला लावायची आहे. आणि गाडी कुठे लावायची आता? इकडेच ठेव, चल काय पायरीने जाऊ पटकन, कारण की वरती जाम मला असं वाटतं गाड्या आहेत.
काय?
पहिला दिवस आहे घटस्थापनेचा आणि खूप गर्दी दिसते मला. तर पायथ्या मंदिराच्या इथेशी आम्ही गाडी लावतो आणि पायथ्या मंदिरात दर्शन घेतो आणि लगेच वरती गडावर जातो. आणि सगळी तयारी करायला घेतली बघा आता. फाउंडेशन जाम घातलं इकडं. तू तू
ए चल, कुठे ठेव, चल.
चला. खूप दिवसानंतर आलं आणि देऊळ बघा असं मस्त सजवलाय. आम्ही पायऱ्या चढायला चालू केलंय आणि सर्व आमची गँग पुढे गेले. सर्वांना खूप उत्साह लागलाय माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. पहिले तर तन्वीच असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तिला हावरा पण करायला लागतो. तनू, एवढी घाई का पण?
आतुरता वरती जाण्यासाठी मला.
दिसत पण ना आतुरता.
आतुरता वरती जाण्यासाठी, कारण की रातभर झोपलं नाही.
ते मला माहितीच होता, तू झोपणार नव्हतीस ते. ये ना बिंदास.
Slow slow slow.
का जायचं होतं, कधीपासून प्लॅनिंग करत होती. तो प्लॅनिंग आयत्या वेळेला सक्सेस होतो कधी पण.
म्हणून लवकर प्लॅनिंग नाही करायची, आयत्या वेळेला करायची.
कुठे ती बोतरी? ही बघा, दिसायची पण नाही ती आता.
तुझ्या मुलं म्हणून माझं नाव घेतलं.
गप. बिना चपलीची तर आलेस पण चालत पण नाही. चार गोष्टी मला ऐकायला भेटतात.
तुझ्या मुलं मी ऐकले.
काय ऐकलंय? आणि यांची अवस्था बघू शकता, यांना सगळे घामाघूम झाल्यात. तनू, तनू दमली का?
घामाघूम तर होणारच. दमलो ना, आता फ्रेश झाले. आईच्या पायाशी आलो ना, फ्रेश.
जा ओटी घे जा.
चालेल, येतो दगड नितेश तुझी वाट बघतो ना.
फायनली पोहोचलेलो आहेत. आता आम्ही दर्शनासाठी जातो आणि आमची गँग. तू पण दमली इतक्यात?
दमली, घाम फुटला, घाम फुटला बघा माझा.
चंपिंग.
आंघोळ झाली माझी.
आणि तुम्ही बघू शकता हो, देऊळ कसला मस्त सजवलाय.
मग माझी तरी. वा वा वा, स्नॅप.
खूप अशी पॉझिटिव्ह, काय बोलतात त्याला?
Positive energy.
हो, मग तू लाजते का ला?
मी काय अजून?
भारी दिसतेस.
अरे thank मी भारी.
हे बघा, एका दमात चढले,
कोण
एका दमात चढले.
म्हणजे एक दमात मग भाई, एक दमात, एक दमातच चढायला पाहिजे.
आणि देऊळ बघू शकता तुम्ही, खूप असा छान सजवलाय. लाईनीला लागतोय दर्शन घेण्यासाठी. आणि माझ्याबरोबर आहे डॉली. डॉली, तू काय बोलू शकते?
काय नाही.
का काय बोलत नाही? का काय बोलत नाही? बघा आमची गँग. हे सर्वात लेट येणारा माणूस.
असू देत.
आता लाईन सुरू झालेली आहे.
आणि खूप अशी गर्दी आहे.
गर्दी तुम्ही बघू शकता.
हे बघा. आमचं दर्शन झालेलं आहे खूप असं छान. आणि आता आमच्या गँग. अरे अरे, डोल्याला का आला?
नो, तुम्ही बघू शकता आपला व्लॉगर असती असती चालतोय. बिचारा पडला असता चपली मुलं त्याच्या. बघा कसा चालतोय तो. आम्ही दर्शन घेऊन आता खाली चाललेलो आहोत. खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. चालतोय बघा कसा, किती जपून पाय टाकतोय. पायथा मंदिराच्या इथे नाही कुठला पायरी पादुका मंदिरच्या इथे आलेलो आहोत ना. आमची मंडळी दर्शनाला गेले. कोण दिसतंय का इथे? गर्दी खूप आहे इथे. आमचा पंट.
प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर कंठी गंगे माल मुक्ता फळांची. जय देव जय देव जय काय योग तुझा घडावा तुझे. मित्रांनो, आमचं दर्शन खूप छान झालं, पण आम्हाला गाभाऱ्यातलं काही शूट घेता आलं नाही आणि खूप गर्दी असल्यामुळे काय शूट घेतलं नाही व्यवस्थित. आणि आम्हाला पायथ्या मंदिराच्या इथे पण मस्त दर्शन भेटलं. तर आता आम्ही चाललेलो घरी आणि बाकीची पब्लिक मागं बसले.
मिसल खायला.
तर आम्ही
नितेश आपल्याला बुवाची मिसळ देणार आहे.
बुवाची मिसल.
धडच ती.
धडच काय, तूच आठवण करून दिली बुवाच्या मिसळची.
अरे बघितलं ना तू खाली
एका एकाने आपलं मत द्या. का कसं झालं दर्शन आपलं?
सुंदर सुंदर, खूपच सुंदर, एक नंबर.
खूपच भारी.
आम्हाला दोन्ही आरत्या भेटल्या, त्यामुळे आमचं मन खूपच प्रसन्न झालेलं आहे. काय बोलायला शब्दच नाही, एवढं भारी दर्शन झालंय. तर काय बोलणार?
झालं बोलून?
मम्मीने आणला आता.
तू काय बोलू शकते?
Like, share, comment.